कुत्तरवाडी तालुका पाथर्डी येथील तुळशीराम सानप यांच्या नेतृत्वाखाली 17 नोव्हेंबर 2023 रोजी तिसगाव येथे तसेच 28 डिसेंबर 2023 रोजी चांदणी चौक अहमदनगर येथे पाथर्डी तसेच शेवगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर करून इतर 18 मागण्या राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने मंजूर कराव्यात याबाबत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुळशीराम सानप यांच्या रास्ता रोको आंदोलनाची विशेष दखल घेऊन पाथर्डी तसेच शेवगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर केला असून इतर 18 मागण्याही मंजूर केल्या आहेत. सदर मागण्याचा शासन निर्णय जारी करून पाथर्डी तसेच शेवगाव तालुक्यातील जनतेला उपाययोजना राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने तातडीने द्याव्यात. याच कारणामुळे तुळशीराम सानप यांनी 24 जानेवारी पाथर्डी तहसील आणि 31 जानेवारी रोजी तहसील कार्यालय शेवगाव येथे मोर्चा आयोजित करण्याबाबत लेखी निवेदन दिले होते. रास्ता रोको आंदोलन झाल्यामुळे तसेच मोर्चा आयोजित करण्याचे ठरवल्यामुळे राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने दुष्काळ तसेच इतर 18 मागण्यांचा शासन निर्णय जाहीर केला आहे. जिल्हाधिकारी नगर यांनी पाथर्डी तसेच शेवगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर करावा याबाबत वारंवार पत्रव्यवहार शासनाला केला. याबाबत सानप यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच 24 आणि 31 जानेवारीला होणारे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. मात्र मंजूर झालेल्या मागण्यांबाबत विलंब झाल्यास तुळशीराम सानप यांच्या नेतृत्वाखाली मुंबई मंत्रालय येथील रस्त्यावर आंदोलन करण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.